कल्पना काय करते?
काय करते आता ना, आम्ही ना हे करतोय, पुऱ्यांचं सारण करायचं आता आम्हाला.
हां, अच्छा.
काय ते चाळणी नाही का ग?
हम्म हम्म. मग आता हे काय करते वैष्णवीच्या लग्नाच्या पुऱ्या,
पुरी सांजोऱ्या,
पुऱ्यांचं सारण. पुऱ्यांचं
सांजोऱ्या,
सांजोऱ्या, पुऱ्या नाही, सांजोऱ्या.
सारण नाही ग, पुऱ्याच म्हणता,
पुऱ्याच असतात.
पुऱ्याच. हम्म.
पुऱ्याच म्हणता याला.
पुऱ्या म्हणतात.
पुऱ्या.
मग आता तुम्ही ते मिक्सरला काढून घेताय का
हो,
पुऱ्या करायच्या
गुळ?
हो,
आणि उद्या आहे आपला पुऱ्यांचा कार्यक्रम है ना?
कार्यक्रम.
भरपूर 2-4 एपिसोड होऊन जातील.
हा नाही ना, मस्त मस्त होतील. मला विषय एवढे. आता हा गुळ हा मिक्सर मधून काढून घेतायत.
हो,
किती किलो आहे गुळ?
6 किलो,
6 किलो. आणि मग रवा?
7 किलो.
हो का, 7 आणि हा 6. अच्छा, म्हणजे 1 किलो कमी घेतला.
हो.
आणि हा 7 किलो रवा. अच्छा, असं गुळ ते हे करून घेतायत म्हणजे तुम्ही.
खुसखुशीत होतात.
अच्छा, हो का? नाही छान ना, आपल्याला सांगायचं आहे ना सगळ्यांना की यांनी काय होतं, आहे की नाही?
आहे आयडिया आहे, माहिती पण होत.
नाही, याच्यामुळे मग कसं गुळामध्ये चांगलं भिजल्या जातं ना, खडे राहत नाही गुळाचे.
ओके. अच्छा अच्छा अच्छा. हां, आपण हाताने हे करण्यापेक्षा मिक्सरमधून छान
हा, गुळाचे खडे नाही राहत.
वेळ वाचवायचा,
निघून जातं, वेळ वाचवण्यासाठी.
हो, वेळ वाचवण्यासाठी.
ओके.
हो, आता हे बारीक करायला म्हणजे 1-1.5 तास लागला असता, तर मिक्सर मध्ये
खूप वेळ लागला.
अच्छा, तर मिक्सर.
कमी याच्या वेळात झालं ते असं.
हां, आणि आधुनिक आहे आपल्याकडे उपकरण, तर का बरं यूज नाही करावं?
हो, आता सगळं
हो हो, आहेच ना आपल्याला.
त्रास नको बायकांना.
हो हो. <laughs> नाही, आणि लग्नात भरपूर कामं असतात ना, मग त्यापेक्षा वेळ बचाव.
मग हो, दमायचं नको म्हणून वेळ वाचवा.
अच्छा, वेळ वाचवतोय आपण असं म्हणून मग हे असं करून घेतो.
आता तसंच आहे सगळं. आता टेक्नॉलॉजी जितकं निघालंय,
आता सगळं रेडीमेड आहे आता.
हो.
आता काहीच नाही.
फक्त आई आणि बाप नाही निघाले अजून.
आता आणि त्यामध्ये आपण करतोय पुऱ्या, हे मोठी महत्वाची गोष्ट आहे. नाही तर आताच्या म्हणतील की जाऊ दे,
नाही, पुढच्या पिढीला नाहीच राहणार हे.
हे करणारच नाही कोणी.
नाहीच करणार त्या, म्हणतील आम्हाला खायचीच नाही, आम्हाला आवडतच नाही, तर कशाला बनवू.
नाही, हा कुटाणा करणारच नाही पुढची पिढी.
हां हां.
हे काही साधी गोष्ट नाहीये.
नाही, पण आपण त्यांना सांगितलं पाहिजे की नाही करा, यात गंमत आहे ना, 1 किलोची तरी करा.
गंमत नाही.
नाही नाही, ऐकणारे पाहिजे.
नाही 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 नाही, हे वास्तविक शरीराला पण चांगलं आहे हे.
हा बरोबर, तेच तेच.
हो हो
आणि लग्न कार्यामध्ये एक पुरी खा बाबा, तरी सुद्धा गुळ आहे त्यामध्ये, सगळं ते आहे
हो, मग
पूर्वीच्या
की नाही?
सगळं.
काळी असं नव्हतं, मग प्रवासाला गाड्यांमध्ये निघायचे ना वराड, मग ते पुरी आणि चिवडा हे असायचं.
हा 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 हा, बरोबर बरोबर. आणि मग त्यांना म्हणजे प्रोटीन पण मिळायचं होता गुळामुळे, नाश्ता म्हणून होता.
नाश्ता म्हणून, नाश्ता म्हणून.
बैलगाड्यातच जायचे ना तेव्हा तर.
हो, मग
आता पदोपदी हॉटेल आहेत, पण हे असंच राहिलं पाहिजे असं आपण पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे, हो की नाही?
तुम्ही खूप नका करू, खूप नका करू, पण 1 किलोचं तरी करून बघा बुवा असं.
म्हणजे आपण मेसेज पण सांगितला पाहिजे ना की असं तुम्ही करा, 1 किलोचं तरी करा. काय हो की नाही, बरोबर की नाही ग?
येस.
बरोबर ना? आपण ही प्रथा पुढे नेली पाहिजे. 1 किलोची तरी बनवा, नको 7 किलो बनवू.
पण आपली परंपरा चालू ठेवा, हे महत्वाचं आहे.
हो, आपली परंपरा चालूच ठेवली पाहिजे.
जी शगुनाची सांजोऱ्यांची पुरी आहे, ती सांजोऱ्यांची पुरी म्हणजे जी पुरी अशी असते की त्याच्यात आपण भरून हे करतो की सगळं घर भरलेलं पाहिजे, सगळा आनंद भरलेला पाहिजे, म्हणून ती शगुनाची पुरी असते.
हो हो हो. हा, बरोबर.
म्हणून ती सगळ्यांनी लग्नामध्ये करायची असते.
हो हो. आणि हो, ही शिदोरी आणि आपल्या मुलीबरोबर की अशी पाठवलीच पाहिजे प्रत्येकीने.
आणि पाहुणे आलेले असतात घरात, पाहुण्यांना नाश्त्यापेक्षा ही पुरी देतात, हे महत्वाचं आहे.
हो हो. हा, हे महत्वाचं होतं. हो हो.
हो
आणि दगदगीमध्ये, धावपळीमध्ये एखादी अर्धी पुरी खाल्ली तरी बाईलाही तरतरी येत असेल ना.
हो. तर तरी म्हणजे ते
त्यामुळे हा गुळ म्हणजे आपण नाही का गुळ पाणी द्यायचो, तसं मग हे खाल्लं की मग तिला पण जरा बरं वाटत असेल ना, जी गृहिणी आहे तिला.
हो
आणि आता हे विसरत चाललंय तर विसरलं नाही पाहिजे, हे परंपरा आपण पुढे नेलीच पाहिजे.
हो
खूप छान गोड परंपरा. आता याच्यामध्ये आपण रवा मिक्स करू ना, याच्यात रवा मिक्स करून देऊ, भिजत ठेवून देऊ ना आपण
हो हो.
आता याच्यात
रात्रभर.
आणि संध्याकाळी परत हे मोकळं करावं लागेल.
अच्छा अच्छा, थोडंसं हां मोकळं कर.
हा.
वेलदोडे, जायफळ वगैरे सगळं टाकावं लागेल आता याच्यात.
हां हां हां, स्वाद पण आला पाहिजे आपण.
सुंठ.
हो, सुंठ टाकलं की बाधत पण नाही, नाही का? वेलचीने छान सुगंध येतो, सुहासित वाटतं.
हो, म्हणजे येतो. हो,
हो, या ना या ना, मोस्ट welcome. मग किती सुंदर मग ना आपली अशी परंपरा, तर रूढी परंपरा आपण जपल्याच पाहिजे.
जपल्या पाहिजे. हो हो.
आणि उद्या आपण पुऱ्या बनवू आता, है ना? मग आम्ही येऊ, तुम्ही भिजवा, आम्ही पुऱ्या लाटू.
लवकर या, लवकर
खायला येऊ.
हा नाही, खायला नाही, आम्ही पुऱ्या लाटू ना, असं म्हटली ना मी.
या,
तुम्ही भिजवा, तुम्ही तज्ञ तज्ञ भिजवा,
लवकर या, लवकर या, लवकर या पुऱ्यांना, लवकर या.
तज्ञांच्या देखरेखीमध्ये भिजवण करा. आम्ही उद्या लाटू, तळू.
आज सवाष्णीचा कार्यक्रम झालाय, उद्या रासपूजन,
हा,
भिजवा लागेल.
वडे
ताई
नाही नाही, रात्री नका.
आणि म्हणजे जे शगुनाचे वडे असतात ते तोडायचेच असतात ते, आणि सांजोऱ्यांचा कार्यक्रम, पुऱ्यांचा कार्यक्रम आणि बांगड्या भरायचा कार्यक्रम, अशा सर्व कार्यक्रमांना मी तुम्हाला आमंत्रित करते.
नका बाई, रात्री नका भिजवू हा. सकाळी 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 लवकर भिजवा. पण 4 किलो मैदा घ्या, 5 किलो मैदा घ्या ताई, आणि 2 किलो.
तुम्ही सगळ्यांनी जरूर यायचं आहे.
ओके
तुम्ही यायचंय.
ओके. बघा माझ्या मैत्रिणीकडून आमंत्रण आहे, या बरं का माझ्या सगळ्या सख्यांनो.
ओके.
चलो, जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना आणि स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना प्रार्थना.
आता काय करताय?
आता याच्यात वेलदोडे टाकले, सुंठ टाकले, जायफळ टाकलं,
जायफळ. अच्छा, म्हणून एवढा सुगंध येतोय ना.
रव्यामध्ये मिक्स करून घेतलं आता.
अच्छा,
रवा भाजलेला.
हो.
हा, रवा भाजून घेतलाय ना. किती सुगंध सुटलाय ना. मस्त.
खालून केलं का ताई चांगलं?
कुठला थोडी येतो.
हे बा अजून
नाही नाही, मला वाटलं पुसायची गोष्ट नाही, गाळला जाईल.
म्हणजे एवढी मेहनत पण आहे नाही का ह्याच्या मागे, म्हणून तेवढ्या रुचकर लागतात नाही का.
हे बा अजून दोघी हाताने, दोघी हाताने करा.
आता वहिनी रवा द्या.
हा,
थोडा मैदा मैदा
नाही, रवा नाही, पहिले पिठी फक्त,
नाही ताई, पहिले फक्त पिठीच हे करायचंय, मैद्याचं
मैदा गाळायचा फक्त.
मैदा नाही गाळायचा.
काही नाही.
नाही नाही, म्हणजे मग मिक्स करून ठेवू ना, सगळं आणून ठेवा.
नाही, पहिले तुम्ही गहू हे करून घ्या, गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ
2 किलो पीठ मोजूनच आणतो.
हा गुळ सगळा बघा हे करून आणला ना, मस्त असं किती बारीक झाला बघा ना.
कुठलं पीठ?
नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु
ये नाही कल्पना कालवायला दे ना.
चमचा आणू?
सर्वदा.
वहिनी, तुम्ही गाणं म्हणा
झाऱ्या आण गं, झाऱ्या.
आई अन्न देवताभ्यो नमः.
लग्नाचं गाणं म्हणा ना वहिनी. काहीतरी गाणं म्हणा तुम्ही आता लग्नाचं.
आई अन्नपूर्णा माते या आणि आमच्या सांजोऱ्या अगदी सुंदर बनवून द्या.
अन्नपूर्णी सदा
पूर्णी शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षां देही च पार्वती.
सई बाई ग बाई गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळ घागराचे ग सई बाई ग बाई, संग पार्वतीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा, संग सारजाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, आंबा माता तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, आंबा माता तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळ घागराचे ग सई बाई ग बाई, संग जयताला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा, संग दैत्याला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळ घागराचे ग सई बाई ग बाई, संग माळसाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा, संग माळसाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, रामराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, रामराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळ घागराचे ग सई बाई ग बाई,
सीता माईला
हिला तुम्ही घ्यावा.
संग सीता माई घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा, संग सीता माई घेवा बाई ग घेवा बाई घेवा.
मला जरा जास्त चांगलं दिसतं.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, विठ्ठल देवा तुम्ही यवा बाई यवा ग यवा बाई यवा. विठ्ठल देवा तुम्ही यवा बाई यवा ग यवा बाई यवा.
काढायला
गोळ गागराचे ग सईबाई ग बाई, संग रुक्मिणीला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा.
पूजा डिश आणि एखादी डिश मीठ आणायला.
संग रुक्मिणीला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा.
याचं कुठं गेलं?
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, कृष्ण देवा तुम्ही यवा बाई यवा ग यवा बाई यवा. कृष्ण देवा तुम्ही यवा बाई यवा ग यवा बाई यवा. गोळ गागराचे ग सईबाई ग बाई, संग राधिकेला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा.
याच्यात नाही
संग राधिकेला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, हनुमंता तुम्ही यवा बाई यवा ग यवा बाई यवा. हनुमंता तुम्ही यवा बाई यवा ग यवा बाई यवा. गोळ गागराचे ग सईबाई ग बाई, कार्य शेवटाला नेवा बाई नेवा ग नेवा बाई नेवा. कार्य शेवटाला नेवा बाई नेवा ग नेवा बाई नेवा.
एकदम मस्त, सुपर. गणपती बाप्पा मोरया.
चिकू कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. वैष्णवी बाईचा ग सई बाई ग बाई, बाप नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला. बाप नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, चिकुल लई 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 बाई लई ग लई बाई लई.
आणायला
चिकुल लई चिखलई बाई लई ग लई बाई लई.
चार भरपूर आणलंय ना मग.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, चिखल होतो मऊ मऊ बाई मऊ ग मऊ बाई मऊ.
रवा किती आणू? अर्धा
चिखल होतो मऊ मऊ बाई मऊ ग मऊ बाई मऊ.
बारीक रवा आणते. आणि पहिले मैद्यात आणून देते. हा, मैदा.
वैष्णवी बाईचा ग सई बाई ग बाई, नाला नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ, नाला नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, चिखल होतो ताजा ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा, चिखल होतो ताजा ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा. वैष्णव्या बाईचा ग सई बाई ग बाई, नाला नवरीचा आजा बाई आजा ग आजा बाई आजा, नाला नवरीचा आजा बाई आजा ग आजा बाई आजा. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, चिखल होतो राहू राहू बाई राहू
ग राहू बाई राहू,
चिखल होतो राहू राहू
राहू ग राहू बाई राहू.
नाही, आजीचं नाव आहे हे ते माझं लक्षात येत नाही. नारी नवरी अजून आहे, अजून आहे.
नाही नाही, ते हे गुळाचं आहे. आता हे सगळं मिक्स करून मग ठेवून देणार, संध्याकाळी पुन्हा हे करणार.
हो, संध्याकाळी
एकदम असा हे होईल तो
फुगल तो आता.
फुगेल आता. हा,
2-3 वेळा झोपेपर्यंत, नाही तर मग ते सकाळी पडायला.
रवा पहिले तुपात भाजून घेतला का?
रवा तुपात भाजला का तो?
तसाच भाजला, हलवून जातो.
म्हणून मग ते हलवत राहायचं, जागा येतो.
4 किलो
मैदा 4 किलो आणि
कात्री घ्या.
आता काय मला
ताई, ते 1 किलोचं पॅकिंग आहे का बघा.
एकच किलो
मैदा आहे ना?
हो.
आणू का अजून 2 किलो?
हो हो.
काहीच निघत नाही अहो, उगीच चाळायचं कुटाणा होतो.
हो, काहीच नाही निघत त्यात. सम्राटचं आहे ना. आणि
मग डाळीचं पीठ घ्यायचंय ना?
2 किलो मैदा.
नाही नाही, 2 किलो मैदा, 4 किलो मैदा ताई,
हा, 4 किलो मैदा.
4 किलो.
आणि 2 किलो आपले गव्हाचं पीठ,
गव्हाचं पीठ आणि चण्याचं थोडंसं डाळीचं.
आणि थोडं डाळीचं पीठ टाकायचं, अर्धा 1 किलो डाळीचं पीठ टाकायचं आणि वाटीभर रवा टाकायचा.
आणि मग ते पीठ मळून घ्यायचं. ओके, हां हां.
म्हणजे ते वरचं सारण आहे
जे आहे ना
तसं, हा.
टेस्टी असं एकदम
नाही तर मग कडक कडक राहतं ते.
टेस्टी लागतं असं.
अर्धा किलो रवा.
अर्धा किलो नाही, पाव बरं.
असं अर्धा किलो थोडं.
काय करा?
चालेल का? बारीक रवा लागेल वहिनी?
हा?
बारीक रवा लागेल.
बारीक जाड नाही, बारीकच.
बारीक, बारीक,
मैद्याच्या.
मग 4 किलो आहे ना तो.
बारीक आहे थोडासा, एवढा अर्धा किलो जास्त नाही.
रवा ते बारीक.
तर बघा आता ह्या सगळ्या जणी पीठ, कोणी पीठ चाळत आहे आणि हा आपला रवा आणि गुळ. आणि उद्या आता सगळ्या जणी पुऱ्या लाटणार आहेत, तळणार आहेत. तर मग भेटू उद्या ना. आज मंगळवार, उद्या बुधवार. मग उद्या भेटू आपण पुऱ्या लाटताना, तळताना, नंतर खाताना, देवाला देऊन. जय अंबे.
सारखी मैनावर बसून घेऊ, कोणासारखा भवरा हिला खेळायला देऊ.
ओ बाई.
सारखा भोवरा हिला खेळायला देऊ. अरुण सारखा भोवरा हिला खेळायला देऊ. अरुण सारखा भोवरा हिला खेळायला देऊ. झुपल्या रंगीत गाड्या चल बाजारा जाऊ. झुपल्या रंगीत गाड्या चल बाजारा जाऊ. कोणासारखी मैना वर बसून घेऊ. कोणासारखी मैना वर बसून घेऊ. खेळायला देऊ. कोणासारखा भोवरा हिला खेळायला देऊ. कोणतं पाहिजे? गजू सारखा भोवरा हिला खेळायला देऊ. गजू सारखा भोवरा हिला खेळायला देऊ. झुपल्या रंगीत गाड्या चल बाजारा जाऊ. झुपल्या रंगीत गाड्या चल बाजारा जाऊ. कोणासारखी मैना वर बसून घेऊ. कोणासारखी मैना वर बसून घेऊ. शोभासारखी मैना वर बसून घेऊ. कोणासारखा भोवरा हिला खेळायला देऊ. कोणासारखा भोवरा हिला खेळायला देऊ. बाळू सारखा भोवरा हिला खेळायला देऊ. बाळू भोवरा हिला खेळायला देऊ. झुपल्या रंगीत गाड्या चल बाजारात जाऊ. कोणासारखी
कोणासारखा पोपट.
आमच्यासारखी म्हणा ना, आमच्यासारखी म्हणा ना.
आम्ही म्हणू शकतो.
अहो, तुम्ही महिना बोलायला पाहिजे, तुम्ही पोपट बोलताय. तुम्ही असं बोलायला पाहिजे. अहो, हिंदू सारखी महिना बोलायला पाहिजे, तुम्ही पोपट बोलताय.
नाही, दुसरं.
फोडावंच लागतं बाई. कठीण होऊन जातं. दगड झालं ना खूप फोडावं लागतं.
नाही करू ना आम्ही.
नाही, लक्षात ठेवून करा बाई, विसर पडतो.
काही वेळेला पाणी लावावं लागतं. आता नाही लावावं लागणार पाणी. बहुतेक पाण्याची गरजच नाही पडणार.
गरज नाहीये.
अजिबात पाणी टाकावंच नाही लागणार.
ओलावा आहे त्याला, भरपूर गरज नाही पाण्याची.
आता व्यवस्थित झालंय पाणी. ते नंतर मग पाणी टाकून टाकून पण हे होतं. आता एकदम
टाकलं का गं? तेवढंच लागलं ना?
नाही.
बरोबर, तेवढं वरती धुवायला वगैरे काहीच घेतलं नाही पाणी आम्ही.
तेवढं ठेवलं होतं, तेवढं लागून
नाही.
एकच मिनिट, मी आले. आमच्या घरी आहे.
हे लेटेस्टचे गाणे.
गाणे म्हणा ना.
नंतर ते दुसरे गाणं म्हणा, गाणं.
मग गाणे म्हणायला पाहिजे ना. इंदुताई नाही आल्या का? हां, मग इंदुताई आल्याशिवाय गाणे नाही होणार.
तुमच्या तुमच्या पद्धतीने एखादं गाणं म्हणा ना. तुम्हाला येत असेल. नाही?
पुरीचं नाही.
पुरीचं नाही?
मारी सभा में रंग बरसा हो जी, गणराया गजानन आओ जी, रणत भंवर से आओ जी गजानन, रणत भंवर से आओ जी गजानन, रिद्धि सिद्धि संग मेलाओ जी, हो रामा रिद्धि सिद्धि संग मेलाओ जी, गणराज गजानन आओ जी, मारी सभा में रंग बरसाओ जी, गणराज गजानन आओ जी, धूप दीप से करूँ मैं आरती, धूप दीप से करूँ मैं आरती, मोदक भोग लगाओ जी, ओ रामा मोदक भोग लगाओ जी, गणराज गजानन आओ जी, मारी सभा में रंग बरसाओ जी, गणराज गजानन आओ जी.
तिकडनं.
ते बघू कशी भरते ती बघूया ना. पाणी लावते, दूध लावते, दूध लावते ना. हो, काल काढला हे करेपर्यंत ते भिजवलं ना, ते तो काढला. आणि ह्या आता पुऱ्या
कोणाला पाहिजे का? झालं? आवरलं.
है ना कालचा. ह्या अशा पुऱ्या केल्या आणि आता ह्या तळायला. कालचा व्हिडिओ म्हणजे संपूर्ण सफल संपूर्ण. तळायला बसली बाई कल्पना आणि अरुणाताई आणि जयश्री. जयश्री. मस्त बरोबर होत आहेत ना, प्रोडक्शन बरोबर चालू आहे ना? <laughs> काय होत आहे? फुटतात आहे. बरं सांगते वर्करला, प्रोडक्शन बरोबर आले की नाही, असं माल बरोबर आहे की नाही, कणकणीत बघून घ्या. तर अशा झाल्या तयार आपल्या. हो नाही, प्रोडक्शनला सांगून येते बा. ह्या बघा पुऱ्या. ही जयश्री.
मग बघा
पुऱ्या कशा वाटल्या का? काल केलेलं सारण त्याचं कसं वाटलं?
असं मस्त, अगदी खूपच सारण पण एकदम मस्त झालंय.
अजून पुऱ्या खायच्या बाकी आहे, पुऱ्या नंतर खाणार आहे.
सारण असं मस्त झालेलं आणि त्याच्या पुऱ्या ह्या दोन तज्ञांनी मस्त भिजवलेलं आणि अशा सुपर झाल्यात पुऱ्या आहे ना. म्हणून तुमचे पण thank you की तुम्ही आम्हाला छान छान शिकवलं मस्त आणि मग आम्ही अजून शिकलो नाही का. आणि खूप काल किती टिप पण भेटलाय ना आपल्याला. Thank you. जय अंबे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या या बघा, या तिघी जणी तज्ञ. हा नक्की सांगा है ना. आणि तुम्हाला घरी करायचे असेल तेव्हा
सारण खाऊन बघितलं पण पुरी अजून खायची बाकी आहे.
ओके, हा पुरी खाल्ल्यावर परत
पुरी खाल्ल्यानंतर परत नंतर सांगा मग आम्हाला आणि कमेंट करा काय ते.
हो हो हो, नक्की नक्की. खूपच सुंदर झाल्या आपल्या वैष्णवीच्या लग्नाच्या पुऱ्या, अगदी सुंदरच झाल्या आहे ना, साजिऱ्या गोजिऱ्या. जय अंबे.